हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
आता तुम्हाला कापसाबद्दल सांगतो. तुमची इथं कापसाचं अंतर काय करतात? अंतर काय करतात? अंतर 4 बाय 2, 5 बाय 2. तर आणि ॲव्हरेज किती आहे यंदा सरासरी? हां, तर मी काय करतो, तुम्हाला 5च मिनिटात कापसाबद्दल सांगतो. तर तुम्हाला कमी खर्चावर किती कापूस काढायचा अशी एका शॉर्टकटमध्ये सांगतो. सोयाबीन करतात ना तुम्ही? नाही, बरं, कापसाबद्दल सांगतो. दरवर्षी तुम्ही काय करता, कापसाचं अंतर 4 बाय 2 करता. इथून पुढं काय करा, तुम्ही कापसाचं अंतर 3 बाय 1 करा. कारण की 9 बाय अर्ध्या फुटावर मी 29 क्विंटल कापूस काढलेला आहे. पण काय केलं की सगळ्या प्रयोग करून मी सगळ्यात सोपं शेतकऱ्यांसाठी कोणता अंतर चांगलं असतं ते सांगतो की 3 बाय 1वर कापूस लावायचा. तुम्ही करतात 4 बाय 2 कापूस करतात. 4 बाय 2वर कापूस करायचा म्हणला तर तुमच्या शेतामध्ये झाडं नेमके किती बसतात सांगतो. 4 4 2 8 स्क्वेअर फुटावर एक झाड बसायला तर 43,560 भागिले 8 म्हणजे 8 45 आणि 8 2 16, जवळपास 5,300 झाडं तुमच्या फक्त कापसाचे बसायलेत. म्हणजे एक बॅग थोडी उगा 1-2 छटाकसारखी तुमची जास्त बसते म्हणून. आणि 3 बाय 1 कापूस लावला तर 3 बाय 1 म्हणजे 3 स्क्वेअर फुटावर एक झाड, म्हणजे 43,560 भागिले म्हणजे 3, जवळपास ते झाले 14,200 झाडं बसायलेत. म्हणजे 1 एकरमध्ये 4 बॅग कापसाच्या बसतात. जर 3 बाय 1 कापूस लावला की तुम्हाला कापसाला 20 बोंड लागले तर तुम्हाला 9 क्विंटल कापूस होतं. आणि खत किती द्यायचा, फक्त एकच बॅग खत घालायची. नसता तुम्ही काय करायले, 4 बाय 2 5 बाय 2 अंतर वाढवले, यानं 2 दिले की तुम्ही 4 दिले आणि त्यानं 4 दिले की तुम्ही 8 दिले आणि उगाच खर्च करायले. पण इथून पुढं काय करा की खरं बघितलं तर कापूस परवडतच नाही बरं का. पण जसं ज्यांची जमीन हलकी आहे त्यांना हे कापूस परवडतं, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची. तुम्ही काय करा, 3 बाय 1 कापूस लावा आणि एकच बॅग खताची घाला. वाटल्यास पुढच्या वर्षी इथं मी तुम्हाला 3 बाय 1वर कापूस, मग त्याबद्दल तुम्हाला मी मार्गदर्शन देखील करा. 3 बाय 1 कापूस केला आणि फक्त पेरताना रेघाटी किंवा ती काकरं वाढताना एक बॅग खताची द्यायची आणि पुन्हा नंतर खत द्यायचाच नाही. मग असं केलं की काय होतं, तुम्ही काय करा, कापूस लावल्याच्या नंतर कोणतंही झाड एवढं वाढतं आणि कापसाला ना की काय होतं की दरवर्षी कापसाला लोक 250 बोंड लागतात, 300 बोंड लागतात, हे सगळ्या गोष्टी खोट्या असतात. की दरवर्षी कापसाला काय होतं, 25 पासून तर 40च बोंड लागतात, पण जास्त बोंड लागत नाही. मग पहिले कधी लागायचे, ज्यावेळेस धारवाड कापूस होता 5x5वर असायचा, मग त्यावेळेस काय व्हायचे 200-250 बोंड लागायचे. पण 5x5वर कापूस लावला तर 25 स्क्वेअर फुटावर एक झाड, तर 25 एका 25 म्हणजे 1200 झाडं बसायचे. मग एक झाड मोठं करण्यात काही मजा नाही, म्हणून पुढच्या वर्षी 3x1 लावा. एक उदाहरण सांगतो, समजा एखादा पैलवान आहे आणि इकडे एखाद्या पैलवानाजवळ 2 तलवारी दिला आणि तिकडं 20 मुलं असे केले तयार, लहान लहानच केले आणि त्यांच्याजवळ 20 जणांजवळ 20 दोन्ही 40 तलवारी दिल्या, तर विजय कोणाचा होईल? 40वाल्याचा विजय होईल. म्हणून जितकी संख्या जास्त आहे म्हणून एवढं गोष्ट सगळ्यांनी लक्ष ठेवा, खर्च करू नका. जर उदाहरण सांगतं, खरं तर कापूस परवडतच नाही, पण तुमच्या इकडं तुमच्या जमिनीच्या अभावामुळं तुम्हाला कापूस घ्यावा लागतो. आमच्या इकडं अशीच परिस्थिती होती, आमच्या इकडं कापूस परवडतच नव्हता. मग मी 29 क्विंटल एकरी उत्पन्न काढलं, पण आम्ही 2010ला कापूस सोडून दिला. कशामुळं दिला की आम्ही काय करतो, शेतकऱ्यांनी हवामान आधारित शेती करतो. मग कोणत्या आधारावर शेती करायची? बदलत्या हवामानावर शेती करायची. मग दोनच पिकं घेतो, एक सोयाबीन घेतो आणि एक हरभरा, 2 पिकं घेतो. कापूस परवडत नाही. एक उदाहरण सांगतो की आमच्या इकडले शेतकरी, तुमचं उदाहरण सांगेन ना, आमच्या इकडल्या शेतकऱ्याचं सांगतो की जे आमच्या इकडले शेतकरी आहेत की ते काय करतात, त्यांना मी उगाच अभ्यास करत असतो, त्यांना विचारित असतो की खरं तुम्ही इमानदारीनं सांगा की काय होतं, जून आणि जुलैमध्ये लागलं की नेमकी भाऊबीज येते, म्हणजे राखी पौर्णिमा येते. राखी पौर्णिमेला जाताना तुमच्या गाडीत पेट्रोल टाकायला पैसे असतात का? नसते तर. आणि तिथून कसं तरी पेट्रोल इकडून तिकडून टाकलं तर तिथे गेल्याच्या नंतर आपल्या बहिणीला तुम्ही ओवाळणे किती टाकतात, कारण की पैसेच नसते. कापसामुळं इतका खर्च करून परेशान झालेला असतो की त्याच्याजवळ पैसेच शिल्लक राहत नाही. तुमच्या गावाची परिस्थिती सांगा ना, आमच्या इकडली सांगाल नसता तुम्ही म्हणताल मला इथंच गाडी माझी आडी होताल. असो तसं कापूस परवडत नाही, पण इथून पुढं काय करा, थोडं हरभऱ्याकडं वळा, कारण की सोयाबीन आणि हरभरा हे कसं आहे की याची पिकं घरचंच पेरणार, घरचंच काढणार. आणि हे दोन्ही पिकं कसं आहे की समजा निसर्ग म्हणतो पाऊस जास्त आहे तर कोणतं पीक येणार की सोयाबीन येणार, आणि निसर्ग म्हणतोय थंडी जास्त आहे तर कोणतं पीक येणार तर हरभरा येणार. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. 2010पासून तुम्हाला सांगतो, माझ्याकडं 10 एकर शेती आहे. माझ्या 10 एकर शेतीमध्ये 250 क्विंटल उत्पन्न काढत असतो. 2010पासून माझ्याकडं म्हणजे मी बाईची बांगडीसुद्धा शेतात वाजू देत नाही. म्हणजे कशामुळं की कधी खुरपायला कशाला बाया देत नाही, कारण की दोनच पिकं घेतो. सगळं कामं तणनाशक मारणं आणि शेती करायची आणि सोयाबीन काढायची हार्वेस्टरनं आणि हरभरा देखील हार्वेस्टरनं काढायचं. म्हणजे कोणाला काही कामाची गरजच पडत नाही. म्हणून ही गोष्ट आम्ही अशी शेती करतो. म्हणून म्हणतो इथून पुढं भविष्यामध्ये तुम्हाला एक पर्याय, तुमची जमीन बघितली तर तुम्ही काय करायचं, थोडं तुरीकडं थोडे देखील वळा. आणि तूर करताना तुमची इथलं तूर ओबळं ते म्हणतात, तुम्ही काय करायचं, एक लातूर जिल्ह्याकडं पिंकू तूर म्हणून एक तुरीची जात आहे, पिंकू म्हणजे लाल आहे, तांबडी आहे, ती करा, ती उबळत नाही. म्हणून ही तुम्हाला त्यासाठी हा एक पर्याय आहे. म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी लक्षात ठेवावी. तर.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.